जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमन्निनादमड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव।
बाप्पा का सल्लू भैया पाहिलं का किती मोठी मूर्ती आहे महादेवाची, पाहिलं हो ना का खूपच मोठी मूर्ती आहे महादेवाची, पाया लागतो बा मी। जय देवा सुखाचं ठेव बरं बोलले, सुखाचं ठेव। अबे सुखात तर तू आहेस का पप्पू भैया, त्याच्यापेक्षा असा म्हण देवाले, हे देवा मला बुद्धी दे, देवा मला बुद्धी दे, कवडीचा दिमाग नाही मला, हे देवा बुद्धी दे मला, असं म्हण। बरं तसा म्हणू का मग? हा हे देवा बुद्धी दे या टकल्याले बुद्धी दे रे देवा, कवडीची बुद्धी नाही ले, टकल्यावरचे केस गेले त्यापासून काही कवडीचा दिमाग नाही रे देवा, इले याले बुद्धी दे जराशी। होय सल्लू भैया तुले बुद्धी दे म्हणलं मी, तुले मला बुद्धी आहे म्हणलं पहिलेच। चालला मोठा बोला लागला मोठा तर। हो गुलाबराव, अरे इथं देवाची पूजा करायला आला का बायकोले पाहायला आला रे? का पाहिल्याच नाही बायका? अरे तुझ्याच बायका होईन ते दोन्ही बिन, काय पाहा लागते एवढं पूजा करणं मुकाट्यानं। हो नारायण भाऊ काही बोलता का हो? कुठे बिन काही बोलत राहता तुम्ही। मी काय माया बायकोकडे थोडी पाहा लागलो, त्या प्रेमीला बायकडे पाहत होतो मी। पाय तरी मला वाटलंच होतं हे कोणाकडे ना कोणाकडे तरी पाहा लागलं, प्रेमीला बायकडे पाय आहे म्हणते। पाय पा सीता गीता पाय पाय पा तुझ्या तुझ्या नवरा कसा अगं धडे कर लागला तुमच्या समोर। अबे काय इथं देव आहे, देवापाशी आलो आपण, काय साठी आलो, तू काय कर लागला, लाज शरम काही आहे की नाही तुला गुलाबराव? बाप रे बाप, देवाच्या ठिकाणी असे आगाऊपणा करता तुम्ही गुलाबराव काका, वा रे वा। हे टकल्या की बस काही पण बोलत नको जाऊ हो नारायण भाऊ, काही पण बोलता का हो? मी काय म्हणू लागलो ते ऐकून घ्या पहिले, आपलीशीच लोकांना लावत जाऊ। मी म्हणा लागलो प्रेमीला बाई मनात आली म्हणलं मा दोन्ही बायकोच्या, ते बा गीता गीता आणि सीता मागं राहिली, म्हणतात प्रेमीला बाई आली बा, म्हणून म्हणत होतो की प्रेमीला बाईनं म्हणतात यायला नव्हतं पाहिजे, दोघी जणी कशा चांगल्या चांगल्या दिसत होत्या मग सोबत सोबत, असं माझ्या म्हणण्याचा अर्थ होता। तुम्ही आगोच बोलता काही बिन कुणीकडे बिन जे तोंडात ते।
काय गुलाबराव भाऊ, आता देवाच्या ठिकाणी आलो ना आपण, मागं पुढे होणार आहे माणूस, काय तुम्ही पण. बरं चुप राहा बरं तुम्ही सगळे आता, आणि फालतू गोष्टी इथं करायच्या नाही. देवापाशी आलो म्हणलं आपण. आणि चला लवकरात लवकर पूजा करून घ्या, अजून गर्दी वाढायच्या आधी पूजा केलेलं बरं आपण. चला पूजा करा लवकर लवकर. हो चला चला लवकर पूजा केलेलं बरं, आपण आटपून घेऊ ना लवकर लवकर, अजून गर्दी वाढायची. हो बाई चला लवकर पूजा करून घेऊ. हो चला ताई लवकर लवकर पूजा करून घेऊ आपण.
आटपा लवकर.
हा लवकरात लवकर पूजा करून घ्या, आटपून घ्या. मग तुम्हाला मी महाशिवरात्रीवरची एक थोडीशी छोटीशी अशी कथा सांगतो, घ्या लवकर आटपून घ्या बरं.
झाली बा एक डावची पूजा।
खरंच ना, पण देवापाशी आलं ना असं म्हणजे मन असं प्रसन्न होऊन जाते नाही का कांता काकू? हो ना माय प्रेमीला, खरी गोष्ट आहे ती वाली. देवापाशी आलं ना मन खूपच प्रसन्न होते. मला तसं वाटते देवापाशी येऊन राव.
अरे गुलाबराव तू का उभा राहिला रे अलग? तुझ्या बरं आहे बा, तुला बायकाशिवाय गमत नाही वाटते। निरा बायकोच्या मागं मागं राहते का तू पण? दोन बायका फजिती आहे का? बरं आहे बा तुझ्या आलं। आता काय करतं नारायण भाऊ, केल्या दोन बायका, आता ऐकच लागन त्याच वालं, सोबतच राहा लागन, नाही तर भांडते ना दोघी। म्याड झालो मी याच्या दोघी पाहिजे। आता काय सांगू, जाऊ दे आता मंदिरात आलो, देवाच्या ठिकाणी याच्या गोष्टी करावं नाही भांडण्या गिरण्याच्या। काय घरातलं कुठं इथं आणायला पुरवठे का काही? जाऊ द्या। कांता काकू तुम्ही सांगणार होत्या ना महाशिवरात्रीची कथा, सांगा ना मग।
हो ना कांता काकू, सांगा ना कथा सांगा ना.
सांगा कांताजी, सांग लवकर कथा मस्त पैकी।
सांगा लवकर. सांगा ना मग कांता काकू लवकर. हो कांता काकू सांगा ना. बरं बरं सांगतो ना, दम तर धरा जरा, धीर धरा ना. ऐका मग. भगवान शिवजी यांचं राहण्याचं स्थान आहे कैलास. शिवजी नेहमीच कैलास पर्वतावर ध्यान करत असायचे आणि माता पार्वती हे पर्वत राजाची पुत्री होती. पर्वत राजाच्या बायकोचं नाव होतं मेनका. माता पार्वतीची लहानपणापासूनच इच्छा होती की त्यांचं लग्न भगवान शिवजी सोबतच झालं पाहिजे म्हणून. एक दिवस नारद मुनी पर्वत राजाच्या दरबारी येते आणि राजाला म्हणते की हे राजा, लहानपणापासूनच माता पार्वतीची इच्छा होती की त्यांचं लग्न भगवान शिवजीच्या अलावा दुसऱ्या कोणाशीच नाही हो. नारद मुनीने राजाला हे का म्हटलं? कारण नारद मुनीला हे माहीत होतं की माता पार्वती फक्त भगवान शिवजीशीच लग्न करणार आहे म्हणून. राजानं माता पार्वतीला खूप विनंती केली, भगवान शिवजी सोबत तू लग्न करू नको, हे विचार मनातून तू काढून टाक. पण माता पार्वती ही खूप जिद्दी होती. माता पार्वतीच्या आग्रहानंतर राजा हे माता पार्वतीला शिवजीपाशी घेऊन गेले आणि भगवान शिवजीला म्हणाले, आजपासून माता पार्वती ही तुमची सेवा करणार. भगवान शिवजीची सहमती घेतल्यानंतर त्या दिवसपासून माता पार्वती ही भगवान शिवजीची सेवा करत होती आणि भगवान शिवजीला प्रसन्न करण्यासाठी माता पार्वती भगवान शिवजीची पूजा करत होती. आणि त्यावेळेस तिथंच एक तारकासूर नावाचा राक्षस राहत होता आणि त्या राक्षसाला असा वरदान प्राप्त होता की ते कधीच मरू शकणार नाही, ते मरण फक्त शंकराच्या पोराच्याच हाताने मरणार होता ते. आणि त्याच्यासाठी भगवान शिवजीचं लग्न होणं गरजेचं होतं. त्या राक्षसापासून सुटका व्हावी म्हणून ब्रह्मदेवानं मन्मथ देवाले बोलावून त्याले म्हटलं की भगवान शिवजीले प्रेमाचा बाण मार. म्हणजे प्रेमाचा बाण मारल्यामुळे भगवान शिवजी हे माता पार्वती सोबत प्रेम करणार.
म्हणून मन्मथ देव त्यांच्या पत्नीसोबत धरती देवीसोबत कैलास पर्वतावर गेले आणि मन्मथ देव जेव्हा तिथे पोहोचले तेव्हा शिवजी ध्यानमग्न होते। म्हणून मन्मथ देवाला विचार आला की आता यांचे ध्यान कसे भटकवावे आणि आपले कार्य कसे पूर्ण करावे। आणि जेव्हा पार्वती देवी भगवान शिवजीच्या सेवेत मग्न होती तेव्हाच मन्मथ देवाने प्रेमाचा तीर चालवला आणि जेव्हा तो बाण भगवान शिवजीला लागला तेव्हा भगवान शिवजीला खूप राग आला आणि त्या रागाच्या भरात भगवान शिवजीचा तिसरा डोळा उघडला गेला आणि त्यातच भगवान मन्मथ तिथंच जळून खाक झाला। आणि तेव्हाच भगवान शिवजीने त्यांचं ध्यान तिथंच समाप्त केलं। आणि हे सगळं पाहून माता पार्वतीच्या लक्षात आलं की आपण भगवान शिवजीले फक्त ध्यान आणि भक्तीमुळेच प्राप्त करू शकतो। आणि तेव्हापासून माता पार्वतीनं खूप कठीण तपस्या करण्याचा निर्णय घेतला। जेव्हा माता पार्वती तपस्या करत होती तेव्हा तिथून एक साधू येऊन माता पार्वतीला म्हणाला की तू कशासाठी एवढी कठीण तपस्या करत आहे। त्यानंतर जेव्हा माता पार्वतींनी त्या कठीण तपस्याच्या मागचं कारण जेव्हा साधूला सांगितलं तेव्हा साधू महाराज माता पार्वतीला म्हणतात की भगवान शिव हे धोकेबाज आहे। आणि साधूने माता पार्वतीला सांगितलं की तू शिववर विश्वास ठेवू नको आणि त्याच्या मागे तुझा वेळ वाया घालवू नको। साधून खूप प्रयत्न केला माता पार्वतीला सांगायचा की तू शिववर विश्वास ठेवायचा नाही। साधूचे हे शब्द ऐकून माता पार्वतीला खूप राग आला, कारण माता पार्वती हे सहनच करू शकत नव्हती की त्यांच्या भगवान शिवजीला कोणी काही बोललेलं। आणि तेव्हाच हे बघताच आणि माता पार्वतीचा ते राग बघून तेव्हा साधू महाराज त्यांच्या असली रूपमध्ये येतात आणि ते साधू दुसरं तिसरं कोणी नसून ते होते भगवान शिवजी। भगवान शिवजीनं माता पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी साधूचं रूप घेतलं होतं। माता पार्वतीले भगवान शिवजीचं साधूचं रूप घेणं खूप आवडलं आणि तेव्हाच भगवान शिवजी माता पार्वती सोबत लग्न करायला तयार झाले। आणि अशा प्रकारे भगवान शिवजी आणि माता पार्वतीचा लग्न सोहळा हा संपन्न झाला। विवाह सोहळा संपन्न झाल्यानंतर सर्वच देव भगवान शिवजी जवळ आले आणि त्यांना विनंती करू लागले की मन्मथ देवाला पुन्हा जीवनदान देण्यात यावे, कारण मन्मथ देव हे फक्त ब्रह्मदेवाच्या आदेशाचे पालन करत होते। आणि तेव्हाच प्रेमदेवता भगवान मन्मथला भगवान शिवजींनी जिवंत केले। आणि काही दिवसानंतर भगवान शिवजी आणि माता पार्वतीला एक पुत्र प्राप्त झाला, कुमार स्वामी। आणि एक दुसरा पुत्र तर तुम्हाला माहीतच आहे, गणपती बाप्पा मोरया। कुमार स्वामी हे लहानपणापासूनच देवतामध्ये खूप प्रमुख बनले आणि त्यांनी तारकासूर राक्षसाचा वध केला। आणि अशा प्रकारे आपली महाशिवरात्रीची कथा इथे समाप्त झाली।
हो कांताजी, एवढा लवकर काऊन संपवली हो? अरे बापरे, ऐकतच राहा वाटते ना, मजा आली बा मला तर.
अरे बाबू, सांगायला तर खूप काही सांगत होती, पण मग इथंच रात्र होत होती ना आपल्याला, म्हणून एकदम शॉर्टकट मध्ये सांगून दिली. बरं चला बरं घराकडे मग लवकर. त्याच्या आधी पहिले म्हणा भगवान शिवजी की
जय जय.
जय. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
जलाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमन्निनादमड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव।